ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
प्रभाग चारला मॉडेल सिटी बनवू, उमेदवार श्वेता जाधव. शिरोळ प्रभाग क्रमांक चार मधील नागरिकांचा वाढता प्रतिसाद आणि प्रचारातील प्रचंड गर्दी पाहता विजय निश्चित असल्याचा ठाम विश्वास उमेदवार श्वेता जाधव यांनी व्यक्त केला. सामाजिक कार्य आणि कामावरील निष्ठा यामुळे आमचा विजय ठरलेलाच आहे. प्रचार सभा आणि जनसंपर्कात जनतेचा उत्स्फूर्त सहभाग पाहून निकालाची प्रतीक्षा करण्याची गरज वाटत नाही.
प्रभागातील प्रलंबित प्रश्न, रस्ते, स्वच्छता, पाणीपुरवठा आणि नागरिकांच्या दैनंदिन अडचणी याची जाणीव ठेवून त्यावर योग्य उपाययोजना सुरू केल्याचे त्यांनी सांगितलं. भेडसावणाऱ्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. प्रभागाचा विकास हा केवळ कागदी न राहता प्रत्यक्षात उतरवू, अशी ग्वाही त्यांनी दिली. प्रभाग चारला आधुनिक सुविधा आणि सर्वसमावेशक विकासाचे मॉडेल सिटीप्रमाणे उभारू, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. त्यांनी नागरिकांना परिवर्तनासाठी एकत्र येण्याचे आश्वासन दिलं. श्वेता जाधव यांच्या जनसंपर्क मोहिमेला होत असलेला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता त्यांचा विजय जवळपास निश्चित असल्याचं चित्र प्रभागात दिसत आहे. महानकार्य न्यूजसाठी महेश पवारसह विकास लवाटे, शिरोळ.